लय ठेवलीस भारी तू डीपी, का तुझ्या डीपीची घेतो पप्पी. आता बुवा इथे येऊन म्हणेल हिच्या गालाला पप्पी मी कशाला घेऊ, हिचा मेकअप एक किलो भर आहे. हा ते कसे माहिती काय, ते माझे फक्त गवळण नाही ऐकत, ती गाणी पण ऐकतात. मी कुठल्या गाण्यावर बांधते ती चाली. आणि म्हणून अरे काना नुसता फिरवत तू होतास तिला. कुठं ठेवली बाई सणस बुवांना? इथं आहेत का तिथं आहेत? कुठं? तिकडं आहेत. हात वर दिसतोय? नाही नाही, मोबाईल आहे. ऐ सणस, ऐ जाने मन जरा बाहर आना, ओ ओ जाना जरा बाहर आओ ना, थोडा तुम्हारा मुंह दिखाओ ना, क्योंकि ही गवळण ऐकल्यानंतर तुझं तोंड बघायला मला मजा येणार आहे रे. म्हणून अरे काना नुसता नुसता तू फिरवत होतास तिला. काय प्रॉब्लेम आहे तुमच्या साड्या एवढ्या खराब होतात लगेच? मग काय होतंय? काय बसून दुखतात? वा, नाचून दुखतात तुमचे, बसून दुखतात. काय स्टॅमिना आहे तुमचा, ग्रेट. अरे काना नुसता फिरवत तू होतास तिला, अरे दोघांच्या प्रीतीचा डुलत होता रे झुला, पण शेवटी काय झालं तुझ्या सोबत लहान मुला. अरे तुझ्या प्रीतीचा झुला शेवटी सांग किशोरा कसार तुटून गेला. आणि म्हणून या नंदकिशोराचं लग्न काही राधेशी झालेलं नाही. मग नुसतीच मजा तू मारली सरा, अरे बायको तिला नाही तू केली सरा, मग आता भोगतोस त्याची सजा. ज्यांना विषय माहिती ते हसतायत बघा कसे, सगळ्यांना विषय माहिती आहेत ना? क्या बात है, कुछ बोलने की जरूरत ही नहीं है. काही गोट्या सोट्या काढायची काही गरजच पडणार नाही. गवळण कशी त्याच्या काळजात घुसणार आहे बघा. अरे नुसतीच मजा तू मारली सरा, मग बायको तिला नाही तू केली सरा, आता भोगतोस त्याची सजा, आता भोगतोस त्याची सजा. असा कसर तू निर्लज्जा, असा कसर तू निर्लज्जा, नुसता पिऊन करतोस मजा. असा कसर तू निर्लज्जा, नुसता पिऊन करतोस मजा.
पिऊन करतोस मजा, असा कसा तुम्ही निर्लज्जा, पिऊन करतोस मजा.
अरे नुसतीच माझ्या तू मारलीस र, बायको तिला नाही केलीस र. आता भोगतोस त्याची सजा, आता भोगतोस त्याची सजा. असा कसा रे तू निर्लज्जा. आता बुवा पितात की नाही आपल्याला काय माहित नाही, आपण काय त्याच्या तोंडाचा वास घ्यायला जात नाही. तुम्हाला माहित असेल बुवा पितो का नाही, पण अखंड या रामपूरला, अखंड चिपळूणाला माहिती आहे बुवा कसा येतो. त्याच्यामुळे पिऊन म्हणजे याला नाही म्हणत आहे पिऊन, मी कृष्णाला म्हणते नुसतं दही दूध पिऊन तू मजाच मारत राहा, पण तिच्याशी तू लग्न नाही केलंस, हाच एवढाच माझा विषय आहे. म्हणून असा कसा रे तू निर्लज्जा, असा कसा रे तू निर्लज्जा, नुसता पिऊन करतोस मजा. असा कसा रे तू निर्लज्जा, नुसता पिऊन करतोस मजा.
कसा रे तू निर्लज्जा, नुसता पिऊन करतोस मजा. असा कसा रे तू निर्लज्जा, नुसता पिऊन करतोस मजा. ये हा ये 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 हा.
राजा नुसतीच म्हणतोस प्रीत, नाही बरी तुझी ही रीत.
नाही बरी तुझी रीत, नाही बरी तुझी रीत.
अरे सुधार सुधार काना, आता तरी तू बघ नीट, आता तरी तू वाग नीट.
आता तरी तू वाग नीट.
जाणीव याची तिला झालीच नाही, परवचनाची तिनं केलीच नाही. समजावू दे तुला तुझी प्रजा, समजावू दे तुला तुझी प्रजा. असा कसा रे तू निर्लज्जा बुवा, कसा कसा रे तू निर्लज्जा, नुसता पिऊन करतोस मजा. असा कसा रे तू निर्लज्जा, नुसता पिऊन करतोस मजा.
असा कसा रे तू निर्लज्जा, नुसता पिऊन करतोस मजा. असा कसा रे तू निर्लज्जा, नुसता पिऊन करतोस मजा. ये.
आवाज आहे.